खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारसभेत आमदार कैलास पाटील यांना आली चक्कर. येत्या काहीच दिवसावर लोकसभा निवडणूक असल्याने सर्वच राजकीय पक्ष आपल्या उमेदवाराचा जोरदार प्रचार करीत आहे. ऊन, वारा, तहान, भूक विसरून सध्या फक्त लोकसभा निवडणुकीच्या वातावरणात नेते पुढारी प्रचारसभा घेत आहेत. उन्हात उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. अशातच या उष्णतेचा फटका ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांना बसला आहे. धाराशिवमध्ये प्रचारसभेत त्यांना चक्कर आली, त्यामुळे एकच खळबळ उडाली. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारसभेत आमदार कैलास पाटील यांना चक्कर आली, त्यामुळे त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं आहे. कैलास पाटील यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आमदार कैलास पाटील यांना उष्माघातामुळे हा त्रास झाल्याची माहिती मिळत आहे. ओमराजे निंबाळकर यांची सभा सुरू होती, यावेळी अचानक आमदार कैलास पाटील यांना चक्कर आली आहे. ते चक्कर येऊन जमिनीवर पडले. घटनेचं गांभीर्य ओळखून काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तातडीने त्यांना एका गाडीतून रुग्णालयात नेत असताना व्हिडिओ व्हायरल होतोय.